समजून घ्या सगळ्यांनी.
हो, हो.
मी कथा सांगते. माझी स्वरचित कथा आहे, जी अमेरिकेतल्या निनाद या अंकासाठी मी लिहिलेली होती. 19 साली लिहिलेली होती मी ही. स्वरा. संजना आणि संजय दोघेही मस्त नुकतेच लग्न झालेलं कपल. नाविन्यपूर्ण त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनात चढावर चढत होते. त्यानंतर एक 7-8 महिन्यानंतर आता लग्न झालं, संसार नवीन सुरू झाला, घरामध्ये फक्त आई वडील आणि हे दोघं नवरा बायको. मग आता 8 महिन्यांमध्ये त्यांचं ऑफिस, घर, तिचं ऑफिस, त्याचं ऑफिस, दोघांचं सगळं झालं की संध्याकाळी एकत्र येणं, घरात स्वयंपाक करणं आणि नंतर मोबाईलवर बसणं. तर हल्ली मोबाईल सगळ्यांना प्रिय आहे. तसंच मोबाईलवरती एक दिवस रविवार TV बघत असताना दोघं जणं मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजची रिंग वाजते आणि हळूच संजनाचं लक्ष जातं. तो संजयचा मोबाईल असतो. संजयच्या मोबाईलवरती एक टेक्स्ट मेसेज येतो स्वरा नावाच्या मुलीचा. तिने लिहिलेलं असतं की संजय प्लीज मला येऊन भेट ना.
हां.
तर संजना जराशी चकित होते, अरे कोण आहे ही स्वरा? संजय तिच्याकडे हळूच बघतो, हिनं बघितलंय की नाही माझा मेसेज.
हं, हं.
नजरानजर होते, दोघांना कळायचं ते कळतं. ती जरा शांत आतमध्ये जाते, स्वयंपाकाला लागते आणि कामं चालू करते. सासू म्हणते, एरवी गडबड करणारी ही आज शांत का आहे? स्वयंपाक होतो, बाहेर येऊन बसते, परत टेक्स्ट मेसेजवरती लक्ष जातं, टेक्स्ट वाचतो आणि पुन्हा तिचा, अरे अजून नाही तू आलास, रिप्लाय पण नाही काही मला, काय झालंय? ती परत जरा शंका कुशंका तिच्या मनामध्ये यायला लागते. असे 4 दिवस जातात. दररोज टेक्स्ट मेसेज येतो, तो वाचतो, ती वाचते. दोघं जणांच्या मनामध्ये म्हणजे असं वाटतं की काय आहे ही स्वरा, कोण आहे ही? चौथ्या दिवशी ती आपली बॅग भरते, घरात कोणाला काही सांगत नाही आणि आई वडिलांच्या घरी निघून जाते. आई वडिलांकडे गेल्यानंतर आई म्हणते, काय झालं बाई, अचानक अशी काय आली तू? ती म्हणते, काय नाही ग, जरासं बाहेरपणासाठी आले मी 4 दिवस, असं म्हणते. आणि जरा रडते एकांतात जाऊन आणि शांत होते. त्यानंतर इकडे संजय अनाथाश्रमामध्ये जातो आणि ह्या स्वरा मुलीला भेटतो. ही स्वरा मुलगी म्हणजे एक 8 वर्षाची मुलगी आहे आणि ही मुलगी त्याला टेक्स्ट करत असते. त्यावेळेला त्याचं व्हॉट्सॲप वगैरे तिला एवढं कळत नव्हतं. मग तिनं त्याला जाऊन घट्ट मिठी मारली. अनाथाश्रमामध्ये गेल्यानंतर त्यांनी आधीच दत्तक तिला घेण्याची प्रोसेस सगळी पूर्ण केलेली होती. आणि मग ज्यावेळेला तिनं त्याला मिठी मारली, सगळे डॉक्युमेंट्स पूर्ण केले, तिला दत्तक मुलगी घेतलं, तिला तिची बॅग भरली, तिचं आत्तापर्यंत गेली 8 वर्ष त्यांना सगळं जेवणाचे पैसे, कपडा, लत्ता, आजारपण सगळं त्यानं पाहिलेलं असतं. मग तसं तो आणि ती दोघं जण मिळून संजनाच्या घरी जातात, माहेरी जातात. बेल वाजवतात, संजना दार उघडते आणि कोण हे मुलगी असं जरा हे करते आणि म्हणते कोण आहे ही? अरे हो म्हणे, तुम्हाला आत तरी घेशील की नाही? आतमध्ये येते तोपर्यंत तिच्या मागे तिचे आई बाबा पण येतात. आणि त्या छोट्या मुलीला बघून तिचे आई बाबा एवढे खुश होतात, अरे तू आलीस, आणि तिला मिठी मारतात. जरा डोळ्यातनं तिच्या आजीचे जरा अश्रू येतात. आणि मग ती आजी कशी, तर तिचे वडील संजनाला सांगतात की संजू बाळ, तुला माहिती आहे का, 8 वर्षापूर्वी तुझं लग्न ठरलं होतं, पण आपलं तुम्ही फिरायला गेलात, त्यामध्ये तो गेला आणि तू प्रेग्नंट होतीस त्यावेळेला. तुला आम्ही सांगितलं की ते बाळ राहिलेलं नाही आहे, पण ते बाळ होतं, त्या बाळाला अनाथाश्रमामध्ये ठेवलं होतं आणि ते सगळं आम्ही ह्याला आधी सांगितलेलं होतं. त्यामुळे हा गेले 8 वर्ष तिचा सगळा सांभाळ करतोय. आणि तुमचं लग्न कसं ठरलं, त्याला हे सगळं माहीत होतं, तुला त्यानं मागणी घातली आणि मग तुमचं लग्न झालंय. तशी संजना अगदी बेचैन होते, तिला जवळ घेते, मस्त पापी वगैरे घेते तिची, तिला कवटाळते आणि खुश होते खूप, आपल्या नवऱ्यानं तिला एक्सेप्ट केलंय. सगळेजण मिळून तिचे आई वडील हे तिघंजणं त्यांच्या परत घरी जातात. ही हिच्या सासरी जायला निघते. सासरी गेल्यानंतर तिकडे तिचे सासू सासरे जे होते ते ओवाळणीचं ताट घेऊन उभे होते आणि त्या छोट्याशा मुलीचं कौतुक करत तिला छान ओवाळून, दोघांना ओवाळून मस्त घरामध्ये तिला घेतात आणि त्यांचा पुढील संसार खूप सुखाचा होतो. Thank you.